ॲनिमल बघून झालेत आणि अजून आता आपल्याला पुढं जायचं आहे. आणि आता पुढं अजून काय काय बघायला मिळणार आहे ते पण बघूया. कुठे एंट्री आहे? ह्या साईडनी ना, आता ह्या साईडनी एंट्री आहे. या आहेत वेगवेगळ्या घुबडीचे प्रकार, जे आपण बोलतो एक घुबड आहे घुबड आहे, पण वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या जातीच्या घुबडे असतात. ही छोटी पण घुबडच असते बघा, ती पिल्लं वगैरे काय नाही, पण ह्या घुबडीचेच प्रकार आहेत. नाही तर ही माहिती दिलेली आहे, गाणे घुबड, तपकिरी वन घुबड, छोट्या कानाचे घुबड, काळसर घुबड, बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या घुबडी आहेत. आणि आपण बोलतो एकच घुबड आहे, घुबड भरपूर आहेत. चिमण्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, पक्षी पण, कबूतर पण, पावरा पण. पण आपल्याला फक्त एकच माहिती आहे, कबूतर. हे बगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मुलांना बघायला मजा मजा आली का? अरे चल पुढं चल, पुढं चल ना, हो पुढं चल ना आरवी. आरवी इकडं बघ ना. चल थांब, इथंच उभी राहा राहणार. हे बघा याची शेपटी बघा. अरे हा, हे तर बघितलं शिंपीचा कोटा आहे. हा बघा, हा शिंपीचा कोटा आहे. समोरच आपले लेंड आहेत. आणि हे जे अभ्यासू लोक आहेत ना, हे पण इथं आलेले आहेत. मग ते गाणे ऐकत चाललेत का काहीतरी कानामधून ऐकत चाललेत तेच काही माहित नाही. पक्षाचे अंडे हे आतमध्ये आणि बनवलंय म्हणजे एकदम युनिक, तुम्हाला एकदम बघण्यासारखं आहे. हे बघा, हे तर एकदमच युनिक वाटत आहे. आता असं वाटत आहे का आता जिवंत होऊन येतील बाहेर. खरंच युनिक आहे. एकदा तुम्ही खरंच या इकडं. अजून तर ह्या चिमणी कावळ्यापर्यंतच आहे आपण. अरे हो, हे बघा इगल, गिधाडे वाटते. हे बघा, हे तर एकच नंबर आहे, खतरनाक.